Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सर्वजण छान, मस्त आणि मजेत असाल. तर बघा फ्रेंड्स, आज ना महाशिवरात्री आहे. तर आता सगळे माझे कामं वगैरे आवरून झालेले आहे आणि मी आता मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी करणार आहे. तर ते सॉरी, साबुदाण्याचे वडे करणार आहे. तर ते कसे करते मी तुम्हाला दाखवते, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी साबुदाणा एका ह्याच्यात भिजवला होता, तर तो थोडा जास्त झाला, तर मग मी याच्यामध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता आलूसुद्धा बॉईल करून घेतले होते. तर आता आपण मस्त साबुदाण्याची खिचडी करून घेऊया. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इथे बेसिनमध्ये एका प्लेटमध्ये मी आलू ठेवलेले आहे. तर ते आलूचे सिलटे आहे, हे जे आलू आहे ना ते खूप जास्त गरम गरम होते, त्याच्यामुळे मी ना इथे याच्यामध्ये टाकलेले आहे, जेणेकरून ते थंड व्हायला पाहिजे. तर याचे मी पूर्ण सिलटे आहे ते काढून घेते आणि मग मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर इथे बघा फ्रेंड्स, मला ना व्हॉइस ओव्हर याच्यासाठी करावं लागत आहे, कारण की आज सुट्टी आहे आणि यांनी घरीच आहे, तर TV चालू आहे आणि टीव्हीचा आवाज येत आहे, त्याच्यामुळे मला इथे तुम्हाला बोलून <laughs> दाखवावं लागत आहे. नाहीतर मी नॉर्मली जशी शूट करते ना त्याच्यातच बोलत असते. तर इथे बघा साबुदाण्याचे मी वडे करत आहे आणि बघा घाईघाईमध्ये ना मी इथे साबुदाण्याच्या वडे करण्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूटच टाकायचं विसरून गेले होते. तर पण तरी पण एवढे छान वडे झाले होते ना, खूपच छान झाले होते. आणि बघा आज ना माझा अर्ध्यापेक्षा जास्त दिवस हा किचनमध्येच काम करण्यात गेला असेल. आणि हा दुपारचं तर झोपायला बिलकुलच भेटलं नाही मला, कारण की जेव्हा केव्हा आपल्याला असं वाटते संडे आणि सॅटर्डे आणि संडे असेल तर आपल्याला आराम मिळतो, कारण की आपल्या यांना सुट्टी असते, तर असं वाटते की आराम मिळतो. पण ॲक्च्युलीमध्ये ना सॅटर्डे संडेलाच ना जास्त कामं असते आणि खूप जास्त टाईमपास होतो, त्याच्यामध्येच आपला दिवस निघून जाते. आपण असं लवकर लवकर कामंसुद्धा करत नाही. माझ्या बाबतीत तरी ना असंच होते. यांना सुट्टी असली की असं वाटते अरे आज सुट्टीच आहे, आज आपल्याला आरामातच करता येते. तर त्याच्यामध्येच ना कधी दिवस निघून जातो हे ना समजतच नाही. तर मग मी ना सकाळ आता सॅटर्डे संडेचं रुटीन ना थोडं वेगळंच केलेलं आहे, कारण की खूप जास्त वेळ होऊन जातो. मग मी सकाळी उठल्या उठल्या ना आपलं सगळे जे झाडझूड आणि फरशा वगैरे आहे ना ते करून घेते, म्हणजे एक काम निपटून जाते आणि मग बाकीचं काय नाश्ता वगैरे आहे ते करून घेते.
तर इथे बघा, मी म्हणत होती की साबुदाण्याचे वडे ना एवढे छान झाले होते, क्रिस्पी असे, खूप मस्त. आणि बघा, मी घाईघाईमध्ये ना याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटच टाकायचं विसरून गेले होते. मस्तपैकी साबुदाण्यानं भिजवून घेतला छान असे 2 ते 3 तास. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं आणि असं एकदम पचपच पाणी टाकलं ना, तर साबुदाण्याचे वडे ना तेलामध्ये जेव्हा टाकतो ना आपण तेव्हा फुटते. तर साबुदाण्याचे वडे करताना ना, साबुदाणा जेव्हा भिजवताना ना तेव्हा ही एक काळजी घ्यायची, पाणी कमी ठेवायचं. असं साबुदाण्याला आपण 2-3 वेळा धुवून घेतो ना, तर ते पाणी पूर्ण काढून घ्यायचं बाहेर आणि जेवढं उरते ना तेवढंच ठेवून घ्यायचं. तर इथे बघा, मस्तपैकी जिरं टाकून घेतली, मीठ टाकून घेतली आणि हिरवी मिरची, अद्रक याचं पेस्ट टाकून घेतलेली आहे. तर बघा, एवढं छान मस्त मी असं आलू वगैरे स्मॅश करून ना त्याच्यामध्ये हातानेच असं पूर्ण दाबून दाबून एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे हे सगळं. आणि बघा, इथे ना मी तळाच्या जे आपण तळतो ना तेव्हा हे तेल राईस ब्रानचं तेल वापरत असते. म्हणजे असं तळायला राईस ब्रॅनचं असं वगैरे काही नाही, पण असं कधी कधी ना आता सोयाबीनचं तेल आपलं फल्लीचं तेल आहे ना, तर फल्लीच्या तेलामध्ये ना तळायला नको वाटते, कारण की ते तेल तळायला वापरायला नकोच आहे. त्याच्यामुळे मग मी म्हटलं आता जे हे एक पॅकेट आहे ना तेच यूज करते. नॉर्मली मी तळायला ना सोयाबीनचं वगैरे वापरत असते, कारण की ते काही वाटत नाही सोयाबीनचं वगैरे वापरायला. तर यावेळेस म्हटलं हे राईस ब्रानचं टाकलेले आहे. आणि बघा, हे जे पॅकेट आहे ना, म्हणजे अर्ध अर्ध तेल टाकले मी तळायला, कारण की साबुदाण्याचे वडे तळणार आहोत ना आपण, तर त्याच्यासाठी ना तेल थोडं जास्तच लागणार आहे, कारण की वडे आहे त्याच्यामुळे. पॉकेटला आपण असं नॉर्मली तेल काळून पिळून घेतो, पण पॉकेटमध्ये ना बरंचसं तेल राहते, जे की आपल्याला पोळीला वगैरे कामी येते. तर मी हे आता पॉकेटला बघा मी फाडून घेतलेलं आहे तेल वगैरे वाया जाऊ द्यायचं नसतं.
तर इथे बघा ना, अशाच प्रकारे ना मी
सगळे वडे तयार करून घेते आता. आणि बघा फ्रेंड्स, आज ना मस्तपैकी मी थोडीशी साडी वगैरे घातलेली आहे. नॉर्मल तर ड्रेसच घालते, पण असं कधी कधी ना साडीसुद्धा घालू वाटते. तर बघा, मेन म्हणजे आज ना मी माझं कपबोर्ड आवरायला घेतलं होतं, तर मग मस्त साडी दिसली तर, आणि आज इच्छासुद्धा झाली, सगळे सकाळचे कामं वगैरे आवरून झाले, चला आज ना आपण साडीच घालून घेऊया. साडी घालून घेतली आणि व्हाईट कलरची होती. थोडं आपण ड्रेसवरती कसं रिलॅक्स राहून एकदम फ्री राहून मस्तपैकी कामं करत असतो. मला तर ना साडी घातला ना तर कामच आवरत नाही, असं तरी माझ्या बाबतीत. तर तुम्हालाही असंच होते का, साडी घालून कामं करायला इझी जाते का, किंवा साडी घालून कामं हे उरकत नाही का? तर बघा, माझ्या बाबतीत तर तसंच होते. मला ना साडी घालून एकदम पटापट कामं नाही आवरत. आणि तर बघा, इथे मी मस्तपैकी असे साबुदाण्याचे वडे आहे ना ते करून घेतलेले आहे सगळे, आणि आता तेलामध्ये सोडत आहे. तर तुम्हाला मी दाखवते सुद्धा.
तर ह्यांना ना माझं एक्सप्रेशन असं का बरं होतं माहिती आहे का? मी एवढी छान ना वडे बनवली आणि यांना नाही का मी वडे आवडलेच नाही, कारण की त्याच्यामध्ये मी अद्रक टाकत असते. तर ह्यांना अद्रक टाकलेलं ना बिलकुलच आवडत नाही. तर बघ, मला आणि प्रिशाला खूप छान आवडले होते. इवन ना मावशीसुद्धा आली होती ना आमची भांडे घासणारवाली, तिला पण मी दिले होते. तर तिचा उपास होता, म्हटलं मावशी थोडी खाऊन बघ, तर ती पण म्हणत होती की छान झाले, क्रिस्पी झाले. ती भरपूर जागी खाऊन आहे म्हणते, म्हणजे असंच तर म्हणत होती की बाकीच्याकडे तर असं चाव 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 चावच करत राहावं लागते, पण मी असे पहिल्यांदाच खाल्ली की जे खूप छान झालेले आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम टम्म असे फुगलेले आहे. मला तर भीती वाटत होती कधी कधी ना आपले जे वडे आहे ना ते याच्यामध्ये तेलामध्ये टाकल्यानंतर ना फुटून जाते. तर मग मी यांनी म्हटले की मी खाणार नाही, तर मग जाऊ दे, थोडेसे 2-3 जे वडे होते ना ते मग मी बाजूला काढून ठेवली, कारण की म्हटलं संध्याकाळी ना कामी येईल आपल्याला खिचडी वगैरे करायला. तर बघ एवढे छान झाले होते ना यार, खूप मस्त झाले. यांना अद्रक टाकलेलं ना आवडत नाही, तर मग यांनी खाल्लेच नव्हते. मग माझं थोडं मूडच ऑफ झालं होतं. यांनी म्हटलं एवढं छान बनवले आणि यांनी खाल्ले नाही, तर मग जाऊ दे, मग माझ्यापुरतं आणि प्रिशापुरतंच केले मी. तर बघा इथे दह्याची चटणी करून घेतली आणि हे वडे घेतलेले आहे मी. तर आता मी घेते खायला, कारण की सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, इवन चहासुद्धा नाही पिलेला आहे. आणि आत्ता वाजलेले आहे दुपारचे 1 वाजलेला होता तेव्हा. तर बघा मस्तपैकी चटणी म्हणजे काय, हे मलाईचं दही आहे, त्याच्यामध्ये साखर, मीठ आणि तिखट आहे, हे ना खूप छान लागते. काय आहे हो हे?
हम्म.
I have no idea क्या है,
कैसी लिया तुम्हारा?
क्या
अरे कैसी लिया है?
कुछ भी ने तो मुझे बताया नहीं ना.
बता के क्या करता मैं फिर?
I have no idea. Oh my God, ये प्रिशा की सायकल है.
अच्छा, ये क्या है?
वाह, मला तर खरंच आयडिया नव्हती. हा
ये देखो, साइकिल है.
Prishu, are you happy? Happy?
हाँ?
Thank you. तुम आंख बंद करो ना, सरप्राइज दे रही डैडी तुझे. आंख बंद करो, आंख बंद किया, आंख बंद किया है उसने, देखो.
ये देखो.
वाह प्रिशू, कितना अच्छा है ये. जॉईन करा लागेल ना.
उद्या येते माणूस ते बसा ना.
क्या है?
येऊ ते.
आमच्या प्रिशाला सायकल घेतली ना, तर तिला कधी चालवू आणि कधी नाही असं होत आहे. तर ती बोलली की मम्मी, माझ्या सायकलची पूजा कर, टीका लगाओ सायकल को, है ना प्रिशू? तो मैंने प्रिशा की साइकिल की थोड़ी सी पूजा की, टिक्का लगाई. वाह प्रिशू, बास्केट भी है आगे तो. आणि इथे बघू शकता आमच्या वॉलवर प्रिशाचे हे कारनामे. आणि ये क्या है प्रिशू, क्या है ये? वाह, दिखाओ दिखाओ, वाह कितना अच्छा है, वाह ये फ्लोवर तो देखो, वाह प्रिशू बहुत प्यारा है. हाँ, आणि हा पसारा पण तुम्ही बघू शकता. आणि इकडे पूर्ण पसारा वगैरे आहे, ते मला परत आवरून घ्यायचे आहे. आणि आता प्रिशाला झोपू घालायचं आहे मला. त्याच्या आधी आमच्या प्रिशाला ना नवीन सायकल घेतलेली आहे प्रिशाच्या डॅडीने. तर प्रिशा बोलत होती खूप दिवसाची मला सायकल पाहिजे, सायकल पाहिजे, तर तिला सायकल घेतली. आणि आम्हाला तर थोडीशी पण आयडिया नव्हती, घेणार आहे म्हणून माहिती होतं, पण हे पार्सल वगैरे आलं ना तर ते माहीतच नव्हतं. तर म्हणून मी म्हणत होती की क्या है क्या है, है ना प्रिशू? तर इथे बघा ती जी सायकल आहे ना, फिटिंग करायला उद्या एक त्यांचा माणूस येणार आहे ना गुड्डूजी? तर त्यांनी फिटिंग करून देणार, कारण की आपण जर आपल्याला करता येत नाही घरी, आणि घरी केलेलं ते थोडं व्यवस्थित करता येत नाही, ते जे लोकं असतात त्यांनी छान फिटिंग करून देत असते. तर आज आता काहीच होणार नाही, उद्या येणार आहे, तर ते उद्या मस्त फिटिंग करून देते. आणि मग प्रिशा सायकल चालवायला सुरुवात करेल, म्हणून प्रिशू.
मम्मा,
आणि
ठीक है. आती अंकल.
अशी फिटिंग का
तय करो.
चाकू दे.
कैची का चाकू
जाने दो, जाने दो.
निकल गया. क्या कर रही है प्रिशू तू, क्या कर रही है?
तर इथे बघा फ्रेंड्स, तुम्ही मगाशी बघले असाल की किती सारा पसारा पसारा करून ठेवला होता प्रिशाने. आणि फायनली मी तिला झोपू घातली आणि मी पण थोडीशी अंग टाकली होती तिच्यासोबत. मग म्हटलं आता हे पूर्ण घर वगैरे आवरून घ्यायचं आहे, तर तिला झोपवली आणि मग नंतर मी हे घरसुद्धा आवरून घेतलेले आहे व्यवस्थित. मगाशी बघू शकता किती सारा पसारा होता आणि आत्ता बघू शकता. तर इथे बघा प्रिशा झोपलेली आहे. तिला ना झोपताना असं पूर्ण अंधार पाहिजे, पूर्ण खिडकी वगैरे लॉक करून पाहिजे, त्याच्यानंतरच ती झोपते छान अशी. छान मस्त AC लावून दिली आणि ती मस्तपैकी झोपून आहे, तेव्हाच मी हे सगळं काही करू शकले.
आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि मला आता स्वयंपाकाला लागायचं आहे. तर यांच्यासाठी मी थोडी दाल खिचडी करणार आहे. माझा तर उपवासच आहे, तर मग यांच्यासाठी मी दाल खिचडी करते आणि प्रिशा पण खाणार आणि माझ्यासाठी सुद्धा काहीतरी करून घेणार, साबुदाण्याची खिचडी वगैरे. तर दाल खिचडी करणार आहे, तर थोडीच लागणार आहे कारण की त्यांनी खाणार आहे. तर आधी त्यांना काय झालं?
मामा, मामा,
जाओ बैठो. तर सगळ्यात आधी मला लसूण साफ करून घ्यायचं आहे दाल खिचडीसाठी. तर दाल खिचडी मला तर खूपच जास्त आवडते, पण काय करते, आज उपवास आहे, काही जमणार नाही. तर बघा, मगाशी जे मी तुम्हाला दाखवली होती, हे जे थोडंसं साबुदाण्याचं जे बॅटर आहे ना ते उरलेलं होतं, याचीच मी जमलं तर मस्त अशी खिचडी करून घेणार आहे आणि यांच्यासाठी दाल खिचडी. तर चला मग आता आपण करूया पटापट. तर इथे बघा फ्रेंड्स, आताचे ना हा जो लसूण आलेला आहे ना तो ओला आहे वाटते, आताच्या ह्याच्यात ओले लसूण येते वाटते. तर हे ना थोडं साफ करायला हार्ड वाटते. तर मी लसूण साफ करताना हे बघा, हे जे याचे कवर आहे ना ते निघतच नाही लवकर, कारण की हा लसूण ना थोडा ओला आहे, तर ओला असल्यामुळे असं होत असेल कदाचित. आणि आत्ता नवीन लसूण निघते म्हणजे, आणि आत्ता ना नवीन लसूण निघत असते म्हणून हा ओला असायला पाहिजे. तो टॉवेल काढून घेताय, पांढरावाला घ्या ना. मगाशी ना मला म्हणजे मी व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे मला, कारण की आमच्या घरी टीव्हीच चालू होती दुपारून, त्याच्यामुळं मग मी बोलू शकले नाही. आणि आत्तासुद्धा टीव्ही चालू असणारच आहे, कारण की इंडिया पाकिस्तानची मॅच आहे त्याच्यामुळे. तर आतासुद्धा मी व्हॉइस ओव्हरच करणार आहे, कारण की माझ्या मिस्टरांना ना खूपच इंडिया पाकिस्तानची मॅच आवडते, आज आहे. हां,
ते हाफ पॅन्ट काळावाला, पुरा काळा आहे असा आला शोधून पाहिजे.
तर बघा इथे असं स्वयंपाक करता करताना नवऱ्याचे काम आले ते सुद्धा करावं लागते. आता त्यांनी बाहेर जात आहे, तर त्यांचे बॅग पॅक करायचे आहे. तर आता हे काम ठेवून देते आणि मग त्यांच्याकडे जाते, त्यांचं आवरते आणि मग परत इकडे येते. ओके, भेटू. तर इथे बघा फ्रेंड्स, मी ना त्यांची बॅग वगैरे पॅक करून दिली होती आणि मग नंतर ना परत किचनमध्ये आली. आणि किचनमध्ये आज तर काही जास्त स्वयंपाक नव्हता, तर यांच्यासाठी फक्त ना मला दाल खिचडी करून द्यायची होती. तर त्यांच्यासाठी मी दाल खिचडी केली आणि हे ब्रोकली फ्राय करून दिली, कारण की म्हटलं प्रिशा पण खाणार आणि ह्यांचं पण जेवण होणार. आणि मग माझ्यासाठी मी तुम्हाला मगाशी दाखवलंच होतं की वडे केले आणि थोडंसं जे बॅटर होतं ते ठेवून घेतलेली होती. तर आता ना त्याच बॅटरचं मी थोडीशी जे आता तुम्ही काहीही नाव देऊ शकता, पराठा, साबुदाण्याचा पराठा किंवा साबुदाण्याची भाकर, तर असं सुद्धा म्हणू शकता. तशाच टाईप मी केलेला आहे, समोर समोर तुम्ही बघून घेसाल. आणि इथे मस्तपैकी ना दाल खिचडीची ना छानपैकी तयारी करून घेतलेली आहे, फोडणी देऊन घेतली मस्त. आणि मी जे दाल खिचडी बनवते ना, पर्सनली स्वतःची तारीफ म्हणू शकता की तुम्ही किंवा काही पण, पण आमच्या घरी ना मी जे दाल खिचडी करते ना ते खूपच जास्त आवडते आणि मलासुद्धा खूप मस्त आवडते. जसं हॉटेलमध्ये होते ना सेम तशीच होते. आणि माझ्या आईला तर माझ्या हातची खूपच जास्त दाल खिचडी आवडते. तर मी मागच्या वेळेस ना व्हिडिओसुद्धा बनवला होता, माझी आई आली होती ना तेव्हा, तर ती बोलली होती की तू जी दाल खिचडी बनवते ना तेच बनव, मला ती खायची आहे तुझ्या हातची. तर ती आली ना तर नेहमी मी ही दाल खिचडी करत असते, कारण की एवढी छान होते ना, खूप मस्त होते आणि पर्सनली मला पण आवडते आणि आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते, प्रिशाला, प्रिशाच्या डॅडीलासुद्धा. आणि मला याचा स्मेल एवढा छान येत होता. पण काय करते, आज उपवास आहे तर मग म्हटलं जाऊ दे, थोडीशीच केली होती. आणि मग मी म्हटलं माझं मन आवरून घेतली, उपवास आहे तर नको.
बघूया कधीतरी खाईल. आणि हां, आम्ही आत्ता मागच्या 8 ते 10 दिवसातच दाल खिचडी खाल्ली होती. आणि इथे यांनी बाजार आणला, बाजार वगैरे सगळं आवरून घेतला होता मी आदल्या दिवशीच. तर फक्त ना कोथिंबीर साफ करायचं होतं, तर ते जुड्यानं मी तशीच धरली आणि त्याच्यामध्ये ठेवली, तर पूर्ण नाही का सुकून गेलेलं आहे. तुम्हाला दाखवलीसुद्धा आहे मी. तर बघा, मी म्हटलं होतं जे सकाळी मी बॅटर उरलं होतं ना साबुदाणा वड्याचं, तर तेच बॅटर ना थोडं मिक्सरमधून ना पल्स मोडवर फिरवून ना बारीक करून घेते. म्हणजे एकदम बारीकसुद्धा नाही, नॉर्मली बारीक, जे की आपल्याला पराठा म्हणू शकता किंवा काहीही म्हणू शकता तुम्ही बघल्यानंतर. तर इथे केलेलं आहे मी. आणि आता थोडंसं पाण्याचा हात घेऊन याला आपण पराठ्याचा आकार किंवा भाकरीचा आकार देऊया. भाकरी आणि पराठा एकच आकार असतो, गोल गोल. पण इथे बघा, याला मी भाकर याच्यासाठी म्हणजे आपण जसं थापतो ना भाकर, तर इथे सेम मला तसंच मी तसंच केलेलं आहे. आणि इथे सगळ्यात आधी तर मस्तपैकी हो हा जो तावा आहे ना तो मस्त धुवून घेतला आणि धुवूनच राहते, पण मला एक सवय आहे, रॅकमधून भांडे काढले की मी आधी नळाच्या खाली घेते आणि धुवून घेते. काय माहिती, इवन ग्लासने पाणीसुद्धा प्यायचं असेल ना तर मी धुवूनच घेते. तर बघा इथे हातावर मी ट्राय करून बघलं, हातावर छोटंच झालं. म्हटलं अजून थोडं मोठं बनवा, कारण की छोटं होतं तर ते जाड होणार होतं. त्याच्यामुळे मग मी इथं मस्त तेलाची प्लेट होती, तर त्या प्लेटवरती ना मी केली होती. आणि इथे बघा तेलसुद्धा टाकून घेतलेली आहे मी ताव्यावरती, हाताने तर निघत नाही आहे. आणि फर्स्ट टाईम केलं असं काहीतरी, कारण की भूक तर म्हणजे हे साबुदाणा काही खाऊ वाटत नव्हतं, पण उगाच पोटाला आधार म्हणून काहीतरी केलं. शेवटी थोडंसं तुटून गेलं, पण त्याला बरोबर मी आकार दिला, तुम्ही बघा. तर हे बघा अशापैकी ना गोल मस्त करून घेतलेला आहे. आणि हा फ्रेंड्स खरंच खायला एवढं छान लागत होतं ना, खूप मस्त लागत होता. मला असं वाटलं की मी मगाशीच का बरं केलेली नव्हती, पण बघा मस्तपैकी असं झालेलं आहे. पराठा म्हणू शकता, भाकर म्हणू शकता, तर खूप मस्त झालं. मी हॅप्पी झाली आणि मस्त मी हा एक पराठा खाल्ली. आणि याच्यासोबत ना आलूची भाजी पण खूप मस्त लागत होती. तर इथे बघा दाल खिचडी झाली होती आणि मग ना मला इथे तडका देऊन घ्यायचा होता दाल खिचडीला मस्तपैकी लाल मिरच्या आणि जे लसूण असते ना त्याचा तडका खूप छान लागते. तेल टाकून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं बटर ॲड केली आणि मग नंतर तेलाला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर ना त्याच्यामध्ये मी लसूण कट करून टाकून घेतलेली आहे. तर बघा मस्त दाल खिचडी अशी मस्त कन्सिस्टन्सी होती ना त्याची, खूप मस्त होती. तर तरी पण मी ही ना घाईघाईमध्येच केलेली होती. जर दाल खिचडी करायची असेल ना तर थोडं स्पेशली करत असते, म्हणजे थोडा टाईम आणि सगळं काही व्यवस्थित करून, हे असं धावपळीमध्येच केल्यासारखं झालं.
मम्मी थोडी
तरी पण खूप छान झाली होती असं यांनी म्हणत होते. म्हटलं विचारली कशी झाली, तर एकदम जास्त तर तारीफ कधीच करणार नाही यांनी.
मम्मी
आणि मी स्वतःहून विचारलं कसं झालं म्हटलं, तर हां ठीक झालं. मग मी स्वतःच ओळखून घेते. तर छान झाली होती. आणि मस्तपैकी मग मला ना ब्रोकली फ्राय करून घ्यायची होती. तर इथे बघा हा जो आमचा गॅस आहे ना, तो लागतच नव्हता, असा हा प्रॉब्लेम होत असते.
मम्मी, तुम्ही काय करा?
तर नाही का, इथे जे साबुदाण्याचे पापड आहे ना, ते सुद्धा मी ना थोडे फ्राय करून घेत आहे, जसं की मला खायला तर छान लागते हे पापड आहे ते. आणि मग यांच्यासाठी मी साईड बाय साईड थोडंसं कांदा आणि सांबारसुद्धा कट करून ठेवला होता. तर बघा, अशी कोणाला सवय आहे स्वयंपाक करता करता मोबाईल किचाडण्याची? मला तर आहेच आहे, म्हणजे जास्त नाही पण थोडं 5 मिनिटासाठी, जसं की आता मी कढई ठेवली आणि ते थोडी सुकायचे आहे, त्याच्यासाठीच ना मी हे थोडं फोन चेक करत होती. आणि बघा, इथे फायनली ब्रोकली पण झाली फ्राय आणि इथे ही दाल खिचडी पण झाली. आणि रात्रीनं थोडं झोपताच्या वेळेस ना उपवास आहे, तर फ्रूट सलाद पिलं तर छान वाटते, तर यांनी आणले होते माझ्यासाठी. तर इथे बघा फ्रेंड्स, आमचे सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले आहे. माझा तर उपवासच आहे, मी नाश्ता केलेला आहे. यांनी आता माझ्यासाठी ना थोडेसे फ्रूट सलाद आणायला गेलेले आहे. तर ते आल्यानंतर आता मी थोडी फ्रेश वगैरे होणार, फ्रेश वगैरे व्हायचीच आहे मी, तशीच आहे दिवसभर. साडी घालून होती, चेंज केली. प्रिशा झोपून गेलेली आहे, तिला झोपवलंच नव्हतं, तर मग ती आत्ता झोपलेली आहे. आणि हा फ्रेंड्स, तर म्हटलं चला व्हिडिओसुद्धा इथेच एंड करूया. तर चला मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि हा फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मग भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. तर बाय.
Audio Jungle. Audio Jungle.